कोगनोळी येथे पर्युषण पर्वची सांगता. कोगनोळी येथील श्री 1008 आदिनाथ दिगंबर जैन मंदिरात सुरू असलेल्या पर्युषण पर्वची सांगता करण्यात आली. जैन मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. महिलांची दशलक्ष नोपी व इतर धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. बुधवार तारीख 18 रोजी दुपारी 4 वाजता विधिवत धार्मिक कार्यक्रम पार पडल्यानंतर जैन मंदिरात पालखी मिरवणूक झाली. पालखी मिरवणुकीचा शुभारंभ माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून केला. या सवाद्य मिरवणुकीत महिलांनी मंगल कलश घेऊन जैन धर्म की जय, अहिंसा परमो धर्म की जय असा जयघोष करून परिसर दणाणून सोडला. सर्व धार्मिक कार्यक्रमाचे पुरोहित अंकित उपाध्ये व भरत उपाध्ये, शांतीनाथ उपाध्ये, अभि उपाध्ये यांनी केले. पालखी मिरवणुकीत महिला बँकेच्या अध्यक्षा आशाराणी पाटील, महावीर जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष रमेश शेट्टे, सेक्रेटरी वीरेंद्र चौगुले, LD Chougule, doctor Pravin Magdum, Baburao Awate, Dheeraj Magdum, Rajgonda Chougule, Rajendra Chougule, Uday Monap, Ramesh Patil, Sanjay Khot, Anil Patil, Suman Chougule, Sushma Chougule, Urmila Patil, Rani Chougule, Manik Patil, Sadhana Patil, Madhuri Patil, Rajshri Patil, Aruna Patil, Veershri Patil, Priyanka Patil, Mamata Patil, Komal Patil, Jingonda Patil, Balasaheb Patil, Surgonda Chougule यांच्यासह महावीर जयंती उत्सव मंडळाचे पदाधिकारी, चक्रेश्वरी महिला मंडळाच्या सदस्या, वीर सेवादलचे पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.